एमबीएच्या शिक्षणाच्या प्रवेशाची मुदत वाढ एमबीए विद्यार्थ्यांचा प्रवेशाचा मार्ग मोकळा वास्तु विशारद अभ्यासक्रम प्रवेशासाठी ही मुदत वाढ अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेचा निर्णय मायुती सरकारनं विद्यार्थ्यांना दिलासा एमबीए अभ्यासक्रमासाठी तेवीस ऑक्टोबर पर्यंत मुदत वाढ महाराष्ट्रात एमबीए आणि वास्तु विशारद या अभ्यासक्रमाच्या प्रवेशाची मुदत सीईटी सेल कडून वाढवण्यात आलेली आहे तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत एमबीएची प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार आहे अखिल भारतीय नि तंत्र शिक्षण परिषदेने तंत्र अंतर्गत येणाऱ्या विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी एक महिन्याची मुदत वाढवली आहे यामध्ये प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्ष लॅटरल प्रवेशाची ही मुदत वाढ विद्यार्थ्यांना मिळालेली आहे संस्थात्मक स्तरावर कॅप थेरी रिक्त राहिलेल्या प्रथम आणि द्वितीय वर्षे एम बी अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया आता तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत पर्यंत ला राबवली जाणार आहे माहिती सरकारमुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे महायुती सरकारमुळे एमबीए विद्यार्थ्यांना दिलासा महाराष्ट्रात एम बी आणि वाचू विशारद या अभ्यासक्रमाच्या प्रवेशाची मुदत सीईटी सेलकडून वाढवण्यात आलेली आहे तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत एम बी एची प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार आहे अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेने तंत्र शिक्षणाअंतर्गत येणाऱ्या विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी एक महिन्याची मुदत वाढवली आहे यामध्ये प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्ष लॅटरल प्रवेशाची ही मुदतवाढ विद्यार्थ्यांना मिळालेली आहे संस्थात्मक स्तरावर कॅप थेरी नंतर रिक्त राहिलेल्या प्रथम आणि द्वितीय वर्ष एम बी ए अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया आता तेवीस ऑक्टोबरपर्यंत राबवली जाणार आहे महायुती सरकारमुळे विद्यार्थ्यांना हा मोठा दिलासा मिळालेला आहे